हा आलू जमीनमध्ये लागत हा आलू वेलीवर लागतो जितके पानं तितके आलू हे काय झाडावर लागतात आपल्यापाशी पाच फूट चार इंचा उपलब्ध आहे नमस्कार सर मी जांबा बुजुर्ग तालुका मुरजेवूर जिल्हा येथील जांबा येथून माझं गाव आहे माझ्याकडे एकशे दहा प्रकारचे सीड्स आहेत हे सुद्धा शुद्ध देशी बियाणे आहेत त्याच पद्धतीने तुम्ही माझ्या हाती पाळत आहात त्याला ॲज गार्ड इंग्रजीमध्ये म्हणतात मराठी त्यातले काटे गोळं म्हणतात खारे गोळं म्हणतात याचा पेटा बनवता येते अशा विविध प्रकारचे आपल्याकडे बियाणे उपलब्ध आहे तुम्ही आता टेबलवर पाहत असाल तुम्हाला हा भोपळा देतच असेल हा चार फुटाचा आहे पण आपल्यापाशी पाच फूट चार इंचाचाही भोपळा उपलब्ध आहे पण आज उपलब्ध नाही आहे तसं तुम्ही पाहत असाल आता हे भेंडी दिसते तुम्हाला हे देशी भेंडी आहे हे एक फुट जास्त सरळ गेली तर जास्त होऊ शकते एक याचं बियाणंसुद्धा आपल्याकडे भेंडीचं उपलब्ध आहे आता आणखी पहा हे बऱ्याच जुन्या लोकांना माहीत आहे पण नवीन लोकांना याची माहिती नाही आहे हे आबई शेंग म्हणतात याची भाजी होते हे शरीराला आपल्या शक्तीवर्धक राहते इम्युनिटी पॉवर वाढवते आणि त्याच पद्धतीनं भर आता भरपूर आहेत बऱ्याच लोकांनी पाहाल्या आता पहा आणखी पहा एक नवनविषय ॲटम सांगतो मी तुम्हाला हा जो आलू आहे हा आलू जमीनमध्ये नाही लागत हा आलू वेलीवर लागतो पण याची लागू आपल्याला पावसाळ्यात करावी लागते त्यामुळे हे जो आलू आहे हा मुळातनं लागता हा वेलीवर लागतो पा जितके पानं तितके आलू एका एका झाडावर लागतात हे आपण या व्यवसाय दोन हजार नऊ पासून करतो आपल्याकडे एकशे दहा प्रकारचे शुद्ध गव्हाण बियाणे आहेत जसे फुलाचे आहेत पांढरा झेंडू तुम्ही पाहू शकता टेरेस गार्डन किचन गार्डनसाठी पूर्ण लागणारे औषधी या सर्व उपलब्ध असतात या बटाऱ्याबद्दल आणखी माहिती बस म्हणून की हे आपल्याला पावसाळ्यात लागल्यानंतर याला असा कोंब येतो इथं म्हणजे आपल्याला बाबा लागवण कधी करायची तर इथं असं आपल्याला हे तो रोपटो निघते थोडं म्हणजे समजून घ्यायच्याऐगी आता आता हा आलू आपल्याला लावण्याच्या साठी आहे नाहीतर हा वर्षभर असाच राहतो याला काहीच होत नाही हा वाळत नाही सुकत नाही खराब होत नाही बुरशी लागत नाही काही नाही काही नाही हा पावसाळा जिथून जून महिन्यात लावायचा आहे आपल्याला त्यानंतर तीन महिन्याला फळ चालू होतात आणि पानापरच फळ लागते आणि हे एकदम खायला चवदार असते फारच दुर्मिळ बियाणं आहे आता हे भेंडीपा हे एक फूट लंबी भेंडी आहे लांब आहे हे आपल्याला बाकीच्या भेंड्या असं म्हण की चार जर जमा केला तर हे भरते आणि हे मोठी झाल्यावरही सुद्धा अशी लवचिक असते कवळी असते म्हणजे फार आणि त्याची चवसुद्धा सुंदर चव असते याची फारच सुंदर असते आपल्याकडे एक तीस प्रकारची एक अठरा प्रकारची किट असते हे कीट विक्रीसाठी उपलब्ध असते आणि पूर्ण हे देशी वाण आहे असे हायब्रिड वाहन म्हणून नाही आहे हे देशी वाहन आहेत या बियाण्याचं वैशिष्ट्य सर असं आहे तुम्ही माझ्याकडून एकदा घेतल्यावर पुन्हा पुन्हा घ्यायचं काम नाही हे बियाणं तुम्ही पुन्हा लाईफ टाईम चालू शकता हे जर बियाणं उप लागत असेल कोणाला आपला नंबर आहे सत्तर सत्तावन्न शेचाळीस ब्याऐंशी त्रेपन्न